नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे आता अकरा वाजलेले आहेत. मी आहे घराच्या पाठीमागे काजूखाली. ॲक्च्युली काजूखालचं उन्हाळ्यातलं वातावरण आणि पावसाळ्यातलं वातावरण जमीन आसमानचा फरक आहे. <laughs> कारण आत्ता पावसाळ्यातून आहे ना इकडे पूर्ण पाळापाचोळा साचलेला असतो, कारण काजूची पानं आहेत ना पडतात, कारण नंतर काजूला परत छान अशी पालवी येते. हे बघा, पूर्ण काजूची पानं आता पडतील, सगळी पानं पडून जातील, त्याच्यानंतर पूर्ण नवीन पानं येतील. आणि हा आपला पाठचा परिसर खूप सुंदर झाला आहे, पावसामध्ये बघण्यासारखा परिसर असतो. शेवग्याची पण पूर्ण झाडं गेलेत बघा, अशी वाटेल की सुकलेली फांदी आहे, पण सुकलेली फांदी नाही. ॲक्च्युली जुलैमध्ये, जून जुलैला आहे ना त्याची पूर्ण पानं गळून जातात आणि नंतर त्याला नवीन पालवी येईल. आणि आपला घराच्या पाठचा परिसर, इकडे दुकान आपण जातो, रामाचं दुकान ते दिसत असेल तुम्हाला ते वरती, इथे सभागृह आणि इकडे गोधडी. तर आपली शेती इथे पुढे आहे. हे जे साया वगैरे दिसतोय ना, सागाची झाडं, त्याच्या पुढे आपली शेती आहे. कलमं वगैरे आपण लावलेत ना ती इथे शेतामध्ये आहेत. आणि उन्हाळ्यातील जी वाट असते माझी ती इथून असा एक शॉर्टकट आहे जो दुकानाकडे जातो. हा एक असा शॉर्टकट तो सभागृहामध्ये जातो आणि एक असा शॉर्टकट आहे जो तिकडे बंटेच्या घराकडे जातो. पण पावसाळ्यातून आपण असं खालून जायला लागतं आणि मग त्या वाटेन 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 आपण सरळ जाऊन असं वर येऊन मग दुकानाकडे, म्हणजे दुकानाच्या इथे रस्ता आहे जो बसस्टॉप आहे तिकडे जावं लागतं. तर शक्यतो उन्हाळ्यामध्ये आहे ना मी या वाटेने कमी येतो. आमच्या वाडीतून इकडून वरतून एक वाट आहे मंदिराकडून, तर तिकडून मी शक्यतो जास्त वावर असतो. तर असा हा आपला गावाकडचा परिसर. आणि पावसाने आज मंडळी थोडी शांतता घेतलेली आहे. गावाकडे आल्यानंतर पाऊस म्हणजे म्हणाल ना तर एकदम भयंकर पाऊस होता. तर आज सकाळची वेळ आहे आणि व्हिडिओ चालू करण्यामागचं कारण असं की आज आपल्याला बनवायचा आहे खास संगमेश्वर कोकणामध्ये वापरला जाणारा गोडा मसाला. म्हणजे माझ्या जेवणामध्ये जर जेवणाच्या रेसिपी वगैरे किंवा घरी आम्ही जे काही जेवण बनवतो त्याच्या जर तुम्ही बघत असाल तर बऱ्याच वेळेला माझ्या तोंडून असतं की गोडा मसाला. तर गोडा मसाला खास हा कोकणातला गोडा मसाला आहे किंवा काला मसाला पण तुम्ही बोलू शकता, तो काळा मसाला. हा गोडा मसाला मंडळी बनवण्यामागचं रिझन एकच, सकाळी ॲक्च्युली शेतकरी शेतावर जातात, संध्याकाळी यायला उशीर होतो, त्यामुळे सकाळी पण जेवण आपल्याला फास्ट झायला पाहिजे, त्यामुळे सकाळचं जेवण पण फास्ट व्हायला पाहिजे आणि संध्याकाळी लेट जरी आलो तरी जेवण फास्ट झालं पाहिजे. तर त्या कारणासाठी हा गोडा मसाला वाटला जातो. मस्त पाट्यावर, मिक्सरवरती पण तुम्ही वाटू शकता, पण गावाकडे शक्यतो पाट्यावरती वाटतात. आणि त्याच्यानंतर तो सात ते आठ दिवस छान प्रकारे टिकतो मसाला. त्याच्यामध्ये आहे ना मिठाचं प्रमाण थोडंसं जास्त केलं जातं आणि मग हा मसाला सात ते आठ दिवस टिकतो, त्यामुळे मग जेवण थोडं पटापट होतात. गोडा मसाला, मीठ मसाला, हळद वापरले की जेवण तयार. तर असा हा गावचा गोडा मसाला. तर आई आता गोडा मसाला वाटते, तर गावच्या पद्धतीने तो गोडा मसाला कसा वाटला जातो तो या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. तर चला मंडळी, छान वातावरणामध्ये गोडा मसाला वाटून घेऊया. पाऊस अजून तरी नाही आहे, आला तर कदाचित दुपारनंतर येईल बहुतेक. इकडे हे आहे ना भोरक्यान आहे, तर भोरक्यान आपण गेल्या वर्षी खणलं होतं. आय बटनमध्ये मी व्हिडिओ देईन. तर ते भोरक्यान मुळामध्ये पण म्हणजे ते कंदमुळ असते, खालीही लागतं आणि ह्याला फळं पण येतील थोड्या दिवसांनी, त्याला चिनी बोलतात. तर हा ॲक्च्युली करिंद्या टाईपचा प्रकार. करिंद्याचा खाली पण एखादा कांदा तयार होतो आणि वरती पण करिंदे लागतात. तसंच हे भोरक्यान, भोरक्यानाचा खाली पण एक कांदा तयार होतो मोठ्याच्या मोठा आणि वरती चिनी पण लागतात. तर असं हे गावाकडचा भोरक्यान. बघूया चिनी लागली की तुम्हाला मी दाखवेन. चिनी शक्यतो भोरक्यान जुनं असेल ना तरच लागतात. हे भोरक्यान I think आपलं नवीन आहे, गेल्या वर्षीच लावलेलं आहे. त्याच्यानंतर इकडे ही अळूची पानं ज्याची आपण अळूवडी बनवतो तर ती ही पानं. आणि इकडे हा कढीपत्ता, इकडे पण कढीपत्ता आहे. घराच्या खालच्या बाजूस पण आपल्याकडे कढीपत्ता आहे. आणि या बाजूला तर रताळीचा वंडा वगैरे छान तयार झालेलाच आहे. हा बघा, हा पण बनवला आहे जूनमध्ये. तर हा वंडा साधारण दिवाळीच्या आसपास तयार होईल आणि आपल्याला रताळी खायला मिळतील. भेंडा पण लागला आहे, हा बघा इकडे एक भेंडा लागला आहे आणि बाकी भेंडे लागत आहेत. हे बघा, हा भेंडा मला वाटतं मेमध्ये वगैरे आईने लावला असेल. आता जुलैमध्ये आपल्याला भेंडे खायला मिळत आहेत. आणि या साईडला इकडे बघता हा मिरचीचा रोपा तयार काय झाला नाही जास्त, अजून होईल, बघूया. वांगी आईने कट केले आता. वांगी इकडे तुम्ही लास्ट ट्रिपमध्ये आलो तेव्हा वांगी बघितली असेल, तर आईने ते छाटून टाकलेत, त्याला नवीन पालवी येणार आणि वांगी लागणार. परत इकडे आलूवडीची पान. तर चला मंडळी जाऊया आता, मसाल्याची आई तयारी करते. गावच्या युनिक पद्धतीने आजचा आपला हा गोडा मसाला असणार. अवनीसोबत एक माणूस लागतो, तर अवनीसोबत आता मयुरी आहे, मी आणि आई इकडे मसाला वाटूया. तर आईने इकडे कांदे घेतलेत, तर कांदे असे थोडेसे चेचून घ्यायचे नाही, चेचायचे आणि निखाऱ्यावर ठेवायचे.
हा चेचायची बा.
हे बघा असे चेचून घ्यायचे कांदे आणि इकडे निखाऱ्यावर ठेवायचे, भाजून घ्यायचे चांगले खरपूस ना.
हा ते भाजतोच आपणच.
हो
हो कुठला
हम्म. कांदे आईने भरून ठेवलेले पावसाळ्यासाठी खास, तीस रुपयाने आईला भेटलेले, उशिरा घेतलेले म्हणून जरा महागच भेटले तसे. आता मार्केटमध्ये चाळीस पन्नास रुपये कांदा आहे. हे बघा, तर असे हे पहिले कांदे भाजून घ्यायचे, नंतर खोबऱ्याची ते पण भाजून घेशील ना.
ते पण भाजायची.
अच्छा, खोबरं पण भाजून घ्यायचं नंतर आपल्याला. तर कांदे आपण चुलीत ठेवले आहेत निखाऱ्यावर आणि त्याच्यावरती फक्त ती पेटी लाकडं आहेत ना ती पण ठेवलेली आहेत. तर एक साधारण एक पाच सहा मिनटं
हा.
पाच सहा मिनटं याला ठेवूया असेच, कांदे भाजतील चांगले. मग त्याच्यानंतर वरचं जे आहे साल्ट वगैरे काढून त्याच्यानंतर आपल्याला थोडंसं खोबरं भाजून घ्यायचं आहे आणि मग मसाला वाटून घेऊ. गावाला आल्यापासून हा डॉगी आमच्याकडेच आहे. कांदे बघताय मस्त खरपूस असे भाजलेले आहेत बघा. तर असे आपण जेव्हा निखाऱ्यांवरती चुलीमध्ये म्हणजे कांदे भाजून घेतो ना, त्याच्यानंतर जो मसाला वाटतो त्याची पण चव एकदम अप्रतिम लागते.
हा ऑप्शन नसेल तर तुम्ही तव्यामध्ये वगैरे तुम्ही भाजून घेऊ शकता कांदा कापून. कांदे मस्त भाजून झालेत. तर आता खोबऱ्याची वाटी आहे ना ती पण घ्यायची अशी भाजून. डायरेक्ट निखाऱ्यावर नाही ठेवायची, नाहीतर मग कसं जळून जाईल, जास्त भाजेल. हे बघा असं दोन्ही साईडून चांगलं भाजून घ्यायचं खरपूस एकदम. जसं तव्यावर भाजतो ना तसं आपण चुलीवर भाजून घ्यायचं डायरेक्टली. याच्याने चव कशी जरा अजून चांगली लागते. तर आपण मगाशी कांदे भाजून घेतले होते, तर कांदे आता गार झालेत. इकडे खोबरं पण भाजून घेतलेलं आहे आणि खोबऱ्यासोबत आहे लसूण. आणि याच्यामध्ये जास्त काय नाही वापरत, garam masala आणि मीठ नाही एवढंच वापरतात.
मीठ हा.
तर चला आता मस्त गावाकडच्या पाट्यावर मसाला वाटून घेऊया. अवनी काय करते? लसूण, हां लसूण सोलते,
हम्म, काढते लस.
काढते लसूण. वा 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 वा, इकडे
येसू.
<laughs> आईला लसूण सोलते मसाल्यासाठी लसूण.
सगळ्यांना सांगायचं असतं आम्हाला. हम्म.
एक सोलेल पण आवाज नसते सगळीकडं. आई पप्पा मम्मी सगळ्यांना सांगते लसूण सोलते. एक तरी सोलते काय? असू दे, प्रयत्न करते महत्त्वाचं आहे. तर हे खोबरं आहे ना, भाजलेलं खोबरं, ते पहिलं असं चेचून घ्यायचं पाट्यावर. हे बघा प्रॉपर असं चेचून घ्यायचं. त्याच्यानंतर मग आपल्याला कांदा लसूण सगळं हळूहळू वाटून घ्यायचं आहे. खोबरं बघा एकदम आता बारीक करून झालेलं आहे. पहिलं कसं एकदम बारीक करून घ्यायचं चेचून एकदम, आणि त्याच्यानंतर मग त्याला वाटायचं असतं. गावाकडचं जे पाट्यावरचं वाटण असतं ते पाट्यावरचं वाटण नाही.
हां.
माझी दहावी साधारण आहे ना दोन हजार आठला झाली. त्या वेळेपर्यंत पण शक्यतो गावामध्ये सगळ्यांकडे पाटेच होते. आता हळूहळू हळूहळू मिक्सर वगैरे लोकं वापरतात, पण पाटे अजून पण प्रत्येकाच्या घरात आहे. बऱ्यापैकी वाटण ते पाट्यावरतीच होतं. एकदमच घाई असेल कधी तर मग मिक्सर वापरला जातो.
पाट्यावरला मसाला बाबा मग दिवस राहतो.
हां, एका खोबऱ्याच्या वाटीला किती कांदे घ्यायचे साधारण? चार.
चार पाच.
अच्छा, मीडियम साईजचे कांदे चार पाच घेऊ शकता तुम्ही एका वाटीला. खोबरं सगळं आता बाजूला करून घ्यायचं, मग कांदा वाटायचा,
कांदा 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 बारीक झाला की.
मग ते परत ॲड करायचं ना. हम्म, हम्म. कांदा आपण भाजून घेतला ना, तर हे बाहेरची जी सालं असतात ना करपलेली एकदम, ते काढून टाकायची. हे बघा, आणि हा जो कांदा असतो तो फक्त घ्यायचा, भाजलेला कांदा.
ॲक्च्युली कांदा भाजतो ना त्यामुळे पण या मसाल्याची चव अजूनच वाढते, त्यामुळे जेवण एकदम छान होतं. बघा वरची जी साल असते ती ऑब्विसली करपते पूर्ण, करपलेली साल आणि खालचा बुंदा तो असा काढून घ्यायचा. बाकी हा कांदा आतला करपलेला चालतो, फक्त साल त्याची प्रॉपर काढून घ्यायची वरची. ते तसंही आपण कांदा जरी तव्यावर भाजला तरी वरची साल आपण काढून घेतोच ना, तशाच प्रकारे सेम. कांदे मस्त भाजलेत बघा, त्याचा बुंदा एकदम प्रॉपर निघतोय खालून, त्यामुळे ते भाजलेत. आणि निखारे चांगले झाले की असे कांदे पटकन भाजतात. हे बघा, तर अशा प्रकारे कांदे झालेले आहेत साफ करून. तर आता हे वाटून घ्यायचे नाही.
हे वाटून घ्यायचं, आता बारीक करायचं, मग सगळं खोबरं बिबरं मिसळायचं आतमध्ये.
हम्म. अच्छा, त्यासाठी खोबरं इकडे आता बघा बाजूला करून घेतले. लसूण कांद्यासोबतच वाटणार. अच्छा, इकडे फक्त हे लसूण आणि हा कांदा. कांदा आपण असा थोडा थोडा चेचून घ्यायचा. ऑलरेडी कांदा तो शिजला म्हणजे भाजला चांगला ना तर आतून तो शिजतो, त्यामुळे काय एवढा काय त्रास नाही, पटापट पटापट चेचून होणार. फक्त खोबरं जरा चेचायला वेळ जातो बऱ्यापैकी, कांदा पटापट होईल. हा बघा मस्त भाजलाय ना, हा.
भाजलाय चांगला
खरपूस एकदम भाजलाय कांदा. कोकणात कसं आहे बऱ्यापैकी मच्छी मटण खाल्लं जातं, त्या कारणाने हा मसाला जास्त फेमस आहे. तर आता लसूण आणि कांदा असा मस्त वाटून घ्यायचा. लसूण नाही भाजून घ्यायची, फक्त कांदा आणि खोबरंच भाजून घ्यायचं. हा आहे garam masala,
मसाला.
थोडं थोडं वाटून घ्यायचं, त्यामुळे अर्धा गरम मसाला, हो अर्धा garam masala या कांद्यात टाकला आहे, अर्धा garam masala त्या कांद्यात टाकला आहे.
वाट्या जरा लहान आहे ना.
कांदा थोडासा काढून घेतला आहे, म्हणजे वाटताना दोन वेळा मसाला वाटता येईल. हे बघा खोबरं थोडंसं घेतलं आहे आणि मीठ.
मीठ बघा.
मीठ आपण गावाकडे जाडं मीठ वापरतो. याला दोन चमचे आणि त्याला दोन चमचे, साधारण चार चमचे. हे बघा कांदा, खोबरं, लसूण, garam masala आणि मीठ असं या गोडा मसाल्याची पूर्ण हे साहित्याची लिस्ट आहे. ते पूर्ण असं बारीक वाटून घ्यायचं. साधारण दोन तीन वेळा वाटून घेतलं की मस्त बारीक मसाला होतो.
आम्हाला सोपं वाटतं ना, म्हणून तव्यावर.
हो हां, सोपं वाटतं म्हणून तव्यावर पटापट एकदम.
पटापट खोबरं किसलेलं, कांदा बारीक आपला वाटला ना एकदा.
हो, चेचायला लागत नाही काय नाही असं. पण जो तव्यात भाजून करतो आणि चुलीत भाजून करतो तो दोन्ही मसाल्याची चव वेगळी. शेवटी चुलीत भाजून जे आपण सगळं आता हे करतोय ना मसाला, त्याची चव जास्तच. आपल्या सध्या कसे सगळे शॉर्टकट आहेत ना, मिक्सर आले, सगळं आलं, शेवटी तेच ना,
हां.
जुनं ते सोनं. ते जुन्या पद्धतीने ॲक्च्युली हे मसाला वाटण दाखवतो तुम्हाला मी. शॉर्टकटमध्ये तुम्ही नक्कीच करू शकता. तव्यावर भाजून तुम्ही कांदा कापून मस्त तव्यावर भाजू शकता. त्याच्यानंतर खोबरं किसून पण तव्यावर भाजू शकता आणि मग काय पटापट वाटण करू शकता असं पाट्यावर. अदरवाईज तुम्ही डायरेक्टली मिक्सरला लावू शकता. दोन्ही ऑप्शन आहेत. मिक्सरचा साधारण जास्त नाही, तीन चार दिवस टिकेल नाही.
हो.
हा कसा मसाला, हो, हा मसाला सात ते आठ दिवस कसा चांगला टिकतो.
ते कसं पाणी लागतं ना त्याला. मी मी एकटीला वाटलं ना मला दहा दिवस जातात, दहा दिवस.
हम्म. आरामात ना.
हां.
हम्म, कारण काय आई एकटीच असते ना, मग जेवण कसं एवढा मसाला काय लागत नाही. आता आम्ही आहोत तर एक सात आठ दिवस मसाला टिकेल. आता काय पालेभाज्या वगैरे बनवल्या त्याच्यात काही हा मसाला वापरत नाही आपण, फक्त कडधान्याची भाजी आणि काय चिकन मटन मच्छी कधी काय बनवलं तर, सुकी मच्छी बनवली तर.
नाही.
तर मसाला एकदा वाटून झाला, आता आई दुसऱ्यांदा वाटते. दुसऱ्यांदा वाटला की होऊन जाईल ना.
हं, झाला काय.
दोन वेळा वाटला की मसाला बघा एकदम बारीक होतोय. अर्ध वाटण इकडे आईने आता तयार केलंय आणि हे जे बाकीचं वाटण आहे ना तर ते करून घेते. तर हे दुसरं वाटण पण झालं ना की हे वाटण आणि हे वाटण हे सर्व एकत्र करून एकदा फायनल परत पाट्यावरती फिरवून घ्यायचं, मग आपला गोडा मसाला तयार. पावसाने पण मस्त ये जा सुरू ठेवले आज. कमी होता पाऊस पण आता बारीक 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 यायला सुरुवात झाली. तर हा मसाला बघा आता वाटून झालाय आणि हा पहिला वाटलेला मसाला. तर आता हा सर्व एकदा एकदाच फिरवणार ना, एकदा फिरून घ्यायचं, म्हणजे दोन्ही मसाले मिक्स करून घ्यायचे प्रॉपर.
हं.
कारण ॲक्च्युली कसं आहे, पाटा छोटा आहे आणि वाटण पण आपलं बऱ्यापैकी आहे म्हणून ते दोन वेळा केलं आहे. अदरवाईज जर तुम्ही कमी वाटण करत असाल तर एका ह्याच्यामध्ये होऊन जाईल. जेवढा बारीक करता येईल तेवढा तुम्ही करू शकताय.
तर इकडे हा गोडा मसाला वाटून झाला आहे. तर आता कसं माहिती आहे का, हा जो वरवंटा असतो आणि हा पाट्यावरचं जे काय राहिलेलं वाटण असतं ते असं आपण ताटामध्ये काढून घेतो. म्हणजे वरवंटा पण साफ होतो, बाहेर काय चांगला धुता येईल आता पाट्याने वरवंटा, पण आता इथे कसं आहे वरच्यावर जे काय वाटण राहिलेलं आहे ते अशा प्रकारे काढून घेतात. हे बघा, असं पाणी टाकायचं आणि असं घ्यायचं काढून ताटामध्ये. हे बघा. आणि हे जे पाणी आहे ना वाटणाचं ते आपण चिकनमध्ये किंवा डाळीमध्ये वगैरे वापरतो.
हम्म.
अच्छा, तिखट डाळीमध्ये की?
सगळ्यात तिखट डालीत, मटणात, कसला चिकन बिकन केला ना चालतं पाणी.
अच्छा अच्छा, हां हां, अच्छा, डाळ किंवा रस्स्यामध्ये वगैरे आपण हे पाणी आहे ना वापरू शकतो. तर अशा प्रकारचा हा गावाकडचा गोडा मसाला वाटण्याची पद्धत आहे. तर आईने मस्त छान पद्धतीने हा आपल्याला दाखवलेला आहे. अशा रीतीने मंडळी पाट्यावरचा गोडा मसाला, खास गावाकडचा गोडा मसाला. बऱ्याच जणांना अशी क्वेरी येते की हा गोडा मसाला म्हणजे नेमकं काय, तर गोडा मसाल्याची पण रेसिपी आज आईला बोललो की बनव गोडा मसाला, एकदा आपल्या चॅनलवर व्हिडिओ करूनच टाकूया. ॲक्च्युली खास करून गावाकडे हा गोडा मसाला तयार केला जातो. वाटण आपण शक्यतो जेवणामध्ये करतो त्या टाईपचंच असतं, फक्त थोडाफार चेंजेस आहे. बाकी गावाकडे कसं पटापट जेवण होण्यासाठी हा गोडा मसाला बनवण्यात येतो. तर आईने खास छान पद्धतीने एकदम पाट्यावरचा पारंपरिक, म्हणजे ॲक्च्युली हे कांदा भाजणं, खोबरं भाजणं निखाऱ्यावरती चुलीमध्ये आणि त्याच्यानंतर मग तो मसाला वगैरे तयार केला जाणं, ह्या सगळ्या जुन्या गोष्टी आहेत. आता जरी मसाला वाटला ना तरी पण पटापट पटापट केला जातो. म्हणजे कसं आहे, एकतर मिक्सरमध्ये डायरेक्टली किंवा या पद्धतीने जरी केला तरी पण कांदा कापून खोबरं किसून ते त्यावरती भाजून हा मसाला केला जातो. तर ही ॲक्च्युली खूप जुनी पद्धत आहे आणि या पद्धतीने केलेला मसाला चविष्ट असतोच आणि जास्त दिवस पण टिकतो. तर असा हा गावाकडचा मसाला मंडळी. पाऊस मगाशी आलेला पण आता गेला आहे, बरं आहे. म्हणजे आज पावसाने थोडंफार का होईना जरा आराम केलेला दिसतोय. हा बघा, आत्ताच पाऊस पडून गेलाय, थोडासा पडला पण एक पाच एक मिनटं पडलाय. ॲक्च्युली कसं आहे माहिती आहे का, जास्त पाऊस पडला ना तर आता ही जी अळी वगैरे लावलेली आहेत, म्हणजे काकडी, दोडका किंवा कारती, ते सगळं आहे ना मरून जाण्याचे चान्सेस असतात. कारण हे जे वेल आहेत ना त्यांना एवढा पाऊस नको आहे. हे बघा, ही आपली घराजवळची काकडी आहे. तर काकडी अशी आपण वर वरचं जे कुंपण असतं त्या कुंपणाला आपण लावतो, सर्व काकड्यांचे वेल असतात. आणि इकडे बघा, हे वातावरण पण लास्ट टाईमला तुम्ही बघितलं असेल, इकडे गवत होतं ते आता आईने काढून टाकलं आहे. इकडे पण काकडी आहे, या बाजूस काकडी आहे. गणपतीच्या टायमिंगला जर आमच्याकडे आलात तुम्ही तर या बाजूने काकडेच काकडे असतात खाण्यासाठी. कसं आहे मंडळी, गावाकडचे काय काय जुन्या गोष्टी आहेत ना ते आपल्याला माहिती असणं <laughs> गरजेचं आहे. असा मसाला पण वाटायचे हे कसं व्हिडिओमार्फत तरी आपल्याला पुढील काळामध्ये बघण्यात येईल. नाहीतर काय होणार माहिती आहे, पारंपरिक गोष्टी हळूहळू अशा कमीच होत चालल्यात.
घरी आपण आधुनिक पद्धतीने सगळं बनवत चाललो आहे. जसं की कसं हॉटेलमध्ये आता गेलो आपण की चुलीवरचं जेवण हे एक इंटरेस्टिंग फॅक्ट आलं आहे. घरात आपण गॅसवरचं जेवण असतं, मग चुलीवरचं जेवण जेवण्यासाठी आपण हॉटेलमध्ये जातो. मग तसंच काहीतरी पुढे पाठीमागं असं होऊ शकतं की पाट्यावर वाटलेलं पारंपरिक जेवण असं काहीतरी हॉटेलमध्ये एखादं हॉटेल ओपन होईल आणि तिकडे आपण जेवायला जाऊ. कारण तोपर्यंत पाटे उरणारच नाहीत कदाचित. आपल्याला मिक्सरचं जेवण खायची सवय असेल, मग तेच पारंपरिक जेवण, चविष्ट जेवण किंवा जुन्या पद्धतीने बनवलं जेवण शोधण्यासाठी आपण परत हॉटेलचा रस्ता धरणार. तर असं सगळं आहे मंडळी. तर चला आता मसाला तर वाटून झालेला आहे, खास रेसिपी तुमच्यापर्यंत दाखवलेली आहे. आणि इकडे ब्लॅकी पण आला आहे. हाय ये हाय. तर ब्लॅकी आपल्यासोबतच आहे. गावातला ॲक्च्युली हा डॉगी आहे, पण इकडे आल्यापासून आता तो आपल्यासोबतच आहे. आणि हा आपला काजूचं झाड मस्त एकदम. आता डिसेंबरमध्ये वगैरे याला परत काजू धरतील. आणि इकडे हे तेरं, बरंचसं तेरं आता गाववाल्याने नेलेलं आहे. म्हणजे लास्ट आपण ताईसोबत आलेलो ना तेव्हा पूर्ण इकडे तेरं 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 दिसत होतं. आता बघा बरंचसं तेरं नेलेलं आहे आणि आता परत त्याला नवीन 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 तेरं येईल. आहे अजून बऱ्यापैकी. हे बघा भाजी करण्यासारखं तेरं आहे. बाकीचं जे काही कीड लागलेलं तेरं ह्याची तर काही भाजी करू शकत नाही, पण हां चांगली चांगली पानं पण आहेत बघा. तर हे ज्याचं फतफत ज्याची भाजी बनवतात ना ते हे अळू. चला मंडळी, दुपार झालेली आहे आणि पावसाचा पण जरा आराम आहे. तर ॲक्च्युली थोडी ऑफिसची कामं पण आहेत. मसाला वाटण्यामध्ये एक दीड तास गेला, तर आता थोडी ऑफिसची कामं करू, दुपारचं जेवण वगैरे करू, त्याच्यानंतर परत कामाला लागूया. तर चला आत्तापुरतं तरी मंडळी इथे थांबूया. भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय. आणि हो मंडळी, तुमच्याकडे कोणत्या पद्धतीने वाटण करून जेवण केलं जातं ते कमेंट करून नक्की सांगा. काही गावाकडचे वेगळा तुमचा मसाला असेल तर तो मसाला कसा बनवला जातो त्याची पण कमेंट करा, जेणेकरून त्या टाईपने पण काहीतरी आम्ही जेवण करू. <laughs> तर चला मंडळी, बाय बाय.